सौरभ काकडे बीड लाल फीत आणि कौतुक कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा निळे फीत पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचं आहे.
सोलापूर आणि अहिल्यानगर अशी कुस्ती सुरू आहे.
मॅटवरची कुस्ती झाल्यानंतर लगेच कुस्ती लागणार आहे. फीत बांधून तयार राहायचं आहे.
झिरो चार स्कोर आहे. शहाऐंशी किलोची ब्रॉन्झ पदकाची दुसरी कुस्ती सुरू आहे.
सत्त्याण्णव किलो माती ब्रॉन्झ मेडल कुस्ती करायला लगेच आतमध्ये यायचंय.
परत दुहेरी पट काढून दोन गुणाची नोंद केलेली आहे ब्ल्यूनं.
हा, मातीची कुस्ती घ्या आता. ही झाली की गादीची कुस्ती झाली की शहाऐंशी, गादीची कुस्ती झाली की सत्त्याण्णव किलो माती ब्रॉन्झ मेडलची कुस्ती घ्या.
भारंदाज मारलेला आहे, आणखी दोन गुणाची कमाई केलेली आहे. सोलापूर आणि अहिल्यानगर अशी कुस्ती सुरू आहे. रोहित आणि हर्षवर्धन. परत एकदा कुस्ती आरामात. रेफरीने इशारा केलेला आहे. परत सुरू झालेला आहे समोरासमोर. झिरो आठ स्कोर आहे.
आदरणीय धवलसिंह मोहिते पाटील दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
एक भक्कम आघाडी म्हणावी लागेल ब्ल्यूची.
हार्दिक हार्दिक स्वागत.
काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता.
आदरणीय दादांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं.
परत आक्रमक झालेला आहे तो ब्ल्यू
दोन नंबरची जी रांग आहे ती महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी त्या सक्षम जी मंडळी महाराष्ट्र राज्यामधून येतील त्यांच्याकरता आहे.
आणि कुस्ती झोनच्या बाहेर एका गुणाची कमाई झालेली आहे.
इतर सर्वांना विनंती आहे तिसऱ्या रांगेमध्ये आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं, बसावं.
समोरासमोर परत खडाखडीला सुरुवात झालेली आहे. पहिल्या दीड मिनिटामध्येच भक्कम आघाडी घेतली असं म्हणावं लागेल. झिरो नऊ स्कोर आहे. शहाऐंशी किलोची
गादी विभाग शहाऐंशी किलोची ब्रॉन्झची कुस्ती झाल्यानंतर सत्त्याण्णव किलोची ब्रॉन्झची कुस्ती होणार आहे.
महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फडतरे,
मेडलची गोल्डची कुस्ती नंतर आहे.
ऋषिकेश भैया, महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फडतरे या स्पर्धेला उपस्थित झालेले,
महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या दोन्ही फायनलच्या झाल्यानंतर गादी आणि मातीची.
त्यांचं संयोजन कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. सोबत पिंटू पैलवा सभापती सातारा हे देखील उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पंकज भाऊ, पंकज भाऊ,
वॉर्निंग झालेला आहे. तुम्ही अटॅकिंग रेसलर नसाल तर आपल्याला वॉर्निंग दिली जाते. पहिली वॉर्निंग मिळाले मिळालेली आहे ती रेडला.
पंकज भाऊ हरपुडे,
परत
पंकज भाऊ हरपुडे वस्ताद व्यासपीठावर.
थोडीशी आरामात कुस्ती म्हणावं लागेल. भक्कम आघाडी आहे ती ब्ल्यूकड. ब्रॉन्झ पदकाची, दुसऱ्या ब्रॉन्झ पदकाची लढत आहे. मॅटवर दोन तिसरा क्रमांक दिला जातो आंतरराष्ट्रीय नियमानुसार.
पट काढण्याचा प्रयत्न म्हणावा लागेल, अयशस्वी झाला म्हणावा लागेल.
भारत होळकर अहिल्यानगर लालफीत आणि दत्तात्रय खोत सांगली निळपीत माती आखाडा क्रमांक एक वर चला.
तेवढाच आक्रमक आहे तो. ओ हो, आणि चितपट कुस्ती झालेली आहे बघा. अहिल्यानगरचा हर्षवर्धन युवराज पटाडे शहाऐंशी किलोचा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे. अभिनंदन आहे पैलवान हर्षवर्धन आणि अहिल्यानगर,
भारत होळकर अहिल्यानगर.
चला सत्त्याण्णव माती पुकरा, सत्त्याण्णव माती ब्रॉन्झची कुस्ती घ्या.
दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. सत्त्याण्णव मातीनंतर सत्त्याण्णव मॅटवरील कुस्ती तयार व्हायचा आहे.
विजय अण्णा ओलेकर, ज्ञानदेव लष्कर साहेब,
हॅलो,
प्रशांत काका ओलेकर, ऋषिकेशजी मुरुमकर, राजाराम होरा,
परख दयानंद भक्त रेड कॉस्ट्यूम आणि मोहन शिवाजी पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचा आहे पैलवान.
भारत होळकर अहिल्यानगर लालपीत दत्तात्रय खोत सांगली निळपीत चला.
किशन बापू ढवळे यांनी मान्यवरांचा सन्मान करावा. पंकज भाऊ हरपुडे वस्ताद मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल.
माती आखाडा क्रमांक एक वर सत्त्याण्णव किलो कांस्य पदकासाठी कुस्ती लागते.
दत्ता
आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती शबनम शेख या स्पर्धेला उपस्थित झालेली आपलं हार्दिक स्वागत आहे.
दत्तात्रय खोत सेकंड कॉल.
एकोणीसशे नव्याण्णव सालचे महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे पैलवान उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हे सहर्ष स्वागत आहे.
पैलवान मिठू धांडे आपलं हार्दिक स्वागत आहे.
भारत होळकर अहिल्यानगरचा पैलवान आलेला आहे. दत्तात्रय खोत सांगली सेकंड.